मित्रांनो, आपण गेल्या काही भागांमध्ये UPSC आणि MPSC आयोगाच्या मुख्य परीक्षांच्या अभ्यासक्रमावर आधारित विशेष मालिका सुरू केली. या मालिकेच्या अंतिम टप्प्यातील नीतिशास्त्र या विषयाच्या अभ्यासक्रमाबाबतीतील माहिती या आधीच्या भागातून घेतली आहे. आज त्याचाच पुढचा भाग अर्थात नीतिशास्त्र या विषयाला अधिक सूक्ष्मपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. मित्रांनो, जीवन जगताना आपण सर्वच जण स्वतःची भविष्यातील प्रतिमा पाहत असतो, जी समूह म्हणून अथवा समाज म्हणून अधिक न्यायाधिष्ठित व अधिक नैतिक जबाबदारी पाळणाऱ्या समूहाची प्रतिमा असते. केवळ समूह म्हणून नाही, तर समूहातील विविध घटकांसाठी विशिष्ट नैतिक चौकट असावी असे आपल्याला वाटत असते. ही चौकट त्या त्या समूहाला किंवा घटकाला अधिक बळकटी देऊ शकते. नैतिक शासन व्यवस्था, नैतिक उद्योग व्यवस्था, नैतिक शिक्षण व्यवस्था या आणि अशा अनेक घटकांचा यामध्ये समावेश होतो. UPSC आणि MPSC मधील ethics and integrity या घटकामध्ये देखील नैतिकता व नीती नियम यांची गुंतागुंतीची मांडणी उमेदवारांनी अभ्यासलेली असणे अपेक्षित आहे. सोप्या भाषेत सांगायचे तर जबाबदार नागरिक व मनुष्य म्हणून वेगवेगळ्या परिस्थितीला आपल्याला सामोरे जावे लागते. या सर्व परिस्थितीमध्ये आपल्या वागण्याचे मापदंड कसे ठरतात व आपण कसे वागतो याचा अभ्यासपूर्ण नीतिशास्त्रानुसार केलेला विचार म्हणजेच ethics and integrity हा घटक होय. मात्र सर्वांना एकाच वेळेस लागू होतील तसेच स्थळ काळ बदलले तरी समर्थनीय ठरतील अशा नीतिनियमांची चौकट करणे मुळातच सोपे काम नाही. मात्र आपण बघतो की नीतिनियमांची चौकट निश्चित करण्यात काही प्रमुख अडचणी प्रत्येकासमोर येतात, जसे की 1. कोणते मापदंड वापरून अशी नीतिनियमांची चौकट ठरवावी. 2. ही नीतिनियमांची चौकट आपण सामोरे जात असणाऱ्या प्रत्येक लहान मोठ्या प्रसंगास कशी लागू करावी. 3. ही नीतिनियमांची चौकट कोणी ठरवावी. जर आपले नीतिनियम भावना, धर्म, कायदा, रूढी परंपरा किंवा विज्ञान या कशावरच बेतलेले नसतील तर मग ते कशाचे बनलेले आहेत? अनेक विचारवंतांनी, तत्ववेत्यांनी या प्रश्नांचा आढावा घेतलेला आहे. शेकडो वर्षाच्या तात्विक घुसळणीतून प्रमुख 5 नीतिनियमांच्या चौकटी सर्वांनी मान्य केलेल्या आहेत. त्यातील आपण पहिल्या 2 दृष्टिकोनांचा विचार करणार आहोत. त्याचबरोबर या दोन्ही दृष्टिकोनांना धरून UPSC आणि MPSC मध्ये कोणत्या विचारवंतांचा अभ्यास करणे आवश्यक आहे हे देखील पाहणार आहोत. 1. उपयुक्ततावादी दृष्टिकोन म्हणजेच the utilitarian approach. थोडक्यात सांगायचे झाले तर जास्त लोकांना जास्तीत जास्त आनंद मिळावा असे धोरण असणे म्हणजेच उपयुक्ततावादी दृष्टिकोन असणे होय.
अशाच कृतींना या विचारांनुसार नैतिक मानले जाते. या विचारसरणीनुसार निर्णय घेत असताना अनेक वेगवेगळ्या बाबींमुळे या विचारसरणीचे महत्व स्पष्ट होते. 1. प्रत्येक व्यक्तीला म्हणूनच प्रत्येक मताला समान किंमत असते. 2. सर्वच जण स्वतःच्या सुखाकरिता प्रयत्नशील राहणार व दुःखे टाळण्याचा प्रयत्न करणार हे गृहीत धरलेले असते. जास्तीत जास्त आनंद किंवा कमीत कमी दुःख निर्माण करणे असेही या दृष्टिकोनाकडे पाहता येते. मात्र याही दृष्टिकोनामध्ये काही त्रुटी आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आनंद. यासाठी कोणतीही नैतिक मोजपट्टी लावली जात नाही. तसेच अल्पसंख्याकाच्या मताला अजिबात वाव मिळत नाही. उपयुक्ततावादाबद्दलचे सविस्तर काम जेरेमी बेंथम आणि जे.एस. मिल यांनी केलेले आहे. उपयुक्ततावादाविषयीच्या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही विचारवंतांच्या मांडणीचा अभ्यास करणार आहोत. 2. हक्काधिष्ठित दृष्टिकोन, the rights approach. यामधील निर्णय हे अशा प्रकारे घेतले जातात की व्यक्तीच्या नैतिक हक्कांचा आदर केला जावा व त्यांचे पूर्ण संरक्षण केले जावे. या विचारसरणीमध्ये असे मानले जाते की माणूस उत्क्रांतीच्या शिडीवर पुष्कळच वर पोहोचलेला आहे व म्हणून त्याला ठराविक प्रतिष्ठा मिळालेली आहे. हक्काधिष्ठित दृष्टिकोन बाळगत असताना माणसाकडे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या क्षमता असतात असे मानले जाते. त्या म्हणजे माणसामध्ये अंगभूत असणाऱ्या क्षमता आणि माणूस समाजामध्ये कोणत्या प्रकारचे योगदान देऊ शकतो त्यावर आधारित क्षमता. या विचारसरणीनुसार माणसाला मुळातच मौल्यवान समजले जाते. तसे करत असताना त्याला मिळणारे हक्क त्याच्याकडील क्षमतांवर ठरवले जात नाहीत. जसे की अपंग व्यक्तीला सुदृढ व्यक्तीसारखाच मतदानाचा हक्क असतो. यामध्ये त्या व्यक्तीकडे अंगभूत कोणत्या क्षमता आहेत अथवा ती व्यक्ती समाजामध्ये काय योगदान देऊ शकते याला प्राधान्य दिले जात नाही. ती व्यक्ती केवळ माणूस म्हणून जन्माला आलेली आहे म्हणून काही ठराविक हक्क त्या व्यक्तीसाठी मान्य केलेच पाहिजेत अशी ही विचारसरणी आहे. इतर सर्व दृष्टिकोनांप्रमाणे याही दृष्टिकोनाला काही मर्यादा आहेत. दोन व्यक्तींचे अथवा समूह गटांचे हक्क जर एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले तर मोठा पेच प्रसंग उभा राहतो. याचबरोबर सर्व जगात एका वेळेस लागू करता येईल अशी हक्कांची परिपूर्ण यादी अस्तित्वात नाही. तरी देखील समस्या सोडवण्यासाठी अनेक वेळा दृष्टिकोनामधून विचार करावा लागतो. जसे की अन्याय होत असलेल्या व्यक्तीला आपल्या हक्कांची जाणीव नसणे अथवा ती व्यक्ती एक हक्क प्रस्थापित करण्याकरिता शारीरिक अथवा मानसिक दृष्ट्या दुर्बल असणे. हक्काधिष्ठित निर्णय घेत असताना निर्णय घेणाऱ्याची भूमिका अतिशय कळीची ठरू शकते. हक्क या संकल्पनेला धरून इमॅन्युअल कांट या जर्मन विचारवंतांनी मांडणी अभ्यासणे गरजेचे ठरते. वरील चर्चेतून असे लक्षात येते की एकाच घटनेकडे किंवा निर्णयाकडे बघण्याचे एकापेक्षा जास्त योग्य दृष्टिकोन असू शकतात. वेगवेगळे दृष्टिकोन, त्यांची समर्थनीयता, त्यांचे फायदे तोटे आणि त्यांचा प्रशासकीय निर्णय घेण्यासाठी केला जाऊ शकणारा वापर याचा सविस्तर अभ्यास करणे महत्वाचे ठरते. पुढील व्हिडिओमध्ये आपण उरलेले 3 दृष्टिकोन पाहणार आहोत. त्यानंतर प्रत्येक दृष्टिकोनाविषयी सविस्तर चर्चा आणि त्यासंबंधी UPSC ने किंवा MPSC ने विचारलेल्या प्रश्नाचे विश्लेषणही पाहणार आहोत. मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता Spectrum Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.